या कोल्ड प्रेसचा तुम्हाला काय काय फायदा होतो, म्हणजे कसा फायदा होतो यात, याची प्रोसेस कशी असते? समजा आता तुम्ही कोणी काही आणली गोष्ट, तुम्ही तेल काढून देता, तर ते कसं असते, मग कशी प्रोसेस असते, पैसे कसे घेता तुम्ही काय?
हो हो हो. नाही, आम्ही काय करतो की समजा आता समोरचा जो आमचा कस्टमर आहे तो करडी घेऊन येतो किंवा तेल आपले सूर्यफूल घेऊन येतो, क शेंगदाणा आणतो.
हं. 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 हं.
आम्ही त्यांचं जेवढं माल आणला त्यांचं वजन करून घेतो आणि त्यांचं गाळप करून देतो. जर करडी आम्हाला आणली आमच्याकडे गाळप करण्यासाठी तर आम्ही करडी आठ रुपये किलो घेतो.
आठ रुपये किलो.
आणि जर ढेप आम आमच्याकडे ठेवली मिलला तर मग आम्ही ते गाळाचे पैसे घेत नाही, ते त्यांना देऊन टाकतो.
हं. म्हणजे ढिपीचं नक्की कसं, म्हणजे कशी?
नाही, ढेप आम्हाला ढेप आम्हाला द्यायची आणि तेल तुम्ही घेऊन जायचं, म्हणजे फ्री ऑफ चार्ज.
हं. घेऊन जायचं, पैसे द्यायचं का नाही? हं, हं, हं.
हां, म्हणजे पैशाचं पैसे द्यायचं काम नाही.
हं.
आदर्श गाव प्रकल्प, महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान या अंतर्गत यांच्या संयुक्त विद्यमाने हा आमचा हिरकणी ग्रामसंघ आहे आणि त्या हिरकणी ग्रामसंघाच्या अंडरमध्ये हा आमचा जिजाऊ ऑइल मिल आहे.
ऑइल मिल.
आमचं मिलचं नावसुद्धा जिजाऊ आणि ब्रँडचं नाव राजमाता.
राजमाता, बरोबर.